बीड जिल्ह्यातील यंदाच्या नगरपरिषद निवडणुका, विशेषतः बीड शहर नगरपरिषद, गेल्या 30-35 वर्षांतल्या सर्वात मोठ्या राजकीय भूकंपाची साक्षीदार ठरणार आहेत. याचं मुख्य कारण आहे ते क्षीरसागर घराण्यातील पहिल्यांदाच उघड झालेली मोठी फूट आणि त्यातून राष्ट्रवादी काँग्रेसचा बीडमधील बराच मोठा कार्यकर्ता व जनसंपर्क भाजपच्या दिशेने वळलेला दिसतो आहे. गेली अनेक दशके बीड शहराचं राजकारण म्हणजे जयदत्तजी क्षीरसागर, संदीप क्षीरसागर, आता डॉक्टर योगेश क्षीरसागर असं फिरत आलं आहे. नगरपरिषद, जिल्हा परिषद, सहकारी संस्था, शिक्षण संस्था यावर या घराण्याचा दबदबा होता. पण यावेळेस डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी निवडणुकीच्या तोंडावर नोव्हेंबर 2025मध्ये थेट भाजपमध्ये प्रवेश करून सगळं चित्र पालटलं. त्यांच्याबरोबर शहरातील बरीच मोठी मंडळी, कार्यकर्ते आणि काही विद्यमान नगरसेवकही भाजपकडे आले. हा पक्षांतराचा निर्णय म्हणजे केवळ एका व्यक्तीचं जाणं नव्हतं, तर राष्ट्रवादीचं बीड शहरातील संघटन जवळपास निम्म्यानं कमजोर झाल्याचा परिणाम आहे. पंकजा मुंडे यांनी ही संधी अतिशय हुशारीने पकडली. क्षीरसागर यांच्या प्रवेशाच्या लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी भाजपने नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर ज्योती घुमरे, उच्चशिक्षित, स्वच्छ प्रतिमा, महिलांचा चेहरा यांची घोषणा केली. एकाचवेळी दोन मोठे संदेश गेले. एक म्हणजे क्षीरसागर घराणा आता भाजपसोबत, दोन म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी आक्रमक व आधुनिक चेहरा. यामुळे बीड शहरात भाजपचं वातावरण अचानक बदललं. जिल्ह्यातील इतर पाच नगरपालिकांमध्येही माजलगाव, आंबेजोगाई, गेवराई, धारूर, केज यात पंकजा मुंडे यांनी वैयक्तिक पातळीवर प्रचंड मेहनत घेतली. नातेवाईक, स्थानिक दिग्गज, नवे चेहरे, नाराजांचं मन वळवणं, गडावर एकजूट दाखवणं, सगळं त्यांनी स्वतः हातात घेतलं. परिणामी सहापैकी पाच सहा ठिकाणी भाजपने आघाडी घेताना दिसते आहे. पण भाजपची सर्वात मोठी अडचण आहे ती पक्षांतर्गत मुंडे गट आणि धसगट यांच्यातील समन्वयाचा अभाव. आमदार सुरेश धस व पंकजा मुंडे यांच्यात जवळपास कोणतीही बैठक झाली नाही, रणनीती एकत्र ठरली नाही. त्यामुळे काही प्रभागात दोन्ही गटांचे वेगळे उमेदवार उभे राहिले, काही ठिकाणी कार्यकर्ते संभ्रमात पडले. हीच बाब भाजपसाठी डोकेदुखी ठरू शकते. दुसरीकडे राष्ट्रवादीची अवस्था फार वाईट आहे. अजित पवार गट आणि शरद पवार गट दोन्ही आपापले पूर्ण पॅनल उतरवत आहेत. म्हणजे एकाच प्रभागात दोन राष्ट्रवादीचे उमेदवार, म्हणजे मते हमखास विभागली जाणार. त्यात एआयएमआयएम, वंचित, काँग्रेस, आम आदमी पार्टी यांचेही उमेदवार असल्याने अनेक प्रभाग पंचरंगी षटरंगी झाले आहेत. विरोधी मतांचं इतकं विभाजन झाल्यावर भाजपला आपलं एकजूट पॅनल असल्याचा फायदा मिळणार हे निश्चित. थोडक्यात सध्याचं चित्र असं आहे. क्षीरसागर घराणं भाजपकडे आल्याने शहरात भाजपला मोठं बूस्ट. पंकजा मुंडेंनी जिल्ह्यात सर्वत्र आक्रमक फिल्डिंग लावली. राष्ट्रवादी दोन तुकड्यात विभागली, विरोधी मते विखुरली. भाजपमध्ये मात्र धस व मुंडे यांच्यातील समन्वयाचा अभाव ही एकच मोठी कमजोरी. या निवडणुका फक्त नगरपरिषदेच्या नाहीत, तर पुढच्या 2027च्या जिल्हा परिषद, 2029च्या विधानसभा, लोकसभा यांचं सेमीफायनल आहेत. बीड शहरात जर भाजपने 27+ जागा जिंकल्या आणि नगराध्यक्षपदही मिळालं, तर पंकजा मुंडे जिल्ह्यात पुन्हा पूर्ण दबदबा प्रस्थापित करतील आणि क्षीरसागर घराण्याचं वर्चस्व संपुष्टात येईल असं चित्र आहे.
तुम्हाला काय वाटतं, पंकजा मुंडे यांची ही रणनीती आणि क्षीरसागर यांचा प्रवेश यामुळे बीड शहर व जिल्ह्यात भाजप पूर्ण ताकदीनं पुढे येईल का, की धस मुंडे यांच्यातील गटबाजी आणि विरोधकांची एकजूट शेवटच्या क्षणी झाली तर भाजपला रोखू शकेल? नक्की सांगा.